बोर्डाच्या SSC बोर्डाच्या इंग्लिश मीडियम म्हणजे सर, जे स्थलांतर होतं आहे ते SSC बोर्डाच्या मराठी शाळांमधनं SSC बोर्डाच्या इंग्लिशकडे आधी होतं, मग CBSE कडे होतं, मग ICSE कडे होतं आणि IGCSE कडे होतं.
81. 81, त्या MPS आपण
तर हे स्थलांतर एक मार्गी आहे, उलटं नाही आहे. तर म्हणजे हे स्थलांतर झालं नसेल तर आणखी 5-10 वर्षांनी मुंबईत इतर भाषांच्या तर सोडा, मराठी माध्यमाची एक पण शाळा उरणार नाही सर. आणि जे मुंबईत करते ना ते पुण्यानं केलं, ते नवी मुंबईनं केलं, ते कोल्हापूरनं केलं. म्हणजे आपली भाषा, आणि साहेब तुम्ही जर सांगताय ना ती वस्तुस्थिती नाही आहे. पालकांचा हा जो डिमांड आहे ना, पालकांची मागणी ही व्यवस्थेनं तयार केली. मंत्रालयापासून तुम्ही जा, इंग्रजी माध्यमाच्या शाळा कसे पैसे देऊन सरकारचे लोक विकतात ते आम्हाला माहिती असेल, थोडंफार आम्हाला तुमच्यापेक्षा कमी माहिती असेल पण थोडंफार माहिती आहे. हा, त्यामुळे इंग्रजी माध्यमाच्या शाळांची दुकानदारी चालते, लोकप्रतिनिधींची दुकानदारी चालते, म्हणून इंग्रजी माध्यमाच्या शाळा लोकांना हव्यात. मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये वंचितांची मुलं जातात सर, शहरात असेल किंवा गावात. आपली सामूहिक जबाबदारी आहे सर. अहो तुम्ही करणार नाही तर होणार ना सर, असं काय करता?
नाही, काय होतं सर?
अहो सर, तुम्ही स्वतः काहीच घेत नाही आहात, सगळे पालकांनी परस्पर करावं.
बाकीच्या मराठीला सांगावं का कुठल्या माध्यमात जायचं?
तुम्ही सांगा सर, तुम्ही तुमचं मौन बोलकं आहे असं मी गृहीत धरतो.
मौन काय? इथं बोलतोय ना मी.
नाही, आधी बोलला
ज्या वेळेला संधी मिळते मध्ये मध्ये त्यावेळेला बोलतोय मी.
आणि सर, ह्या ज्या मंडळाच्या शाळा नव्याने सुरू करतात ना, शिक्षण तज्ज्ञांची वगैरे समिती बसते की कोणाला तरी वाटतं म्हणून हे सगळं होतं, याच्याबद्दल काही समिती शिक्षण तज्ज्ञांची शिक्षण
हा निर्णय केव्हा घेतलेला आहे? त्यावेळेला हा सगळा अभ्यास करून समितीने सगळं केलं असेल.
शिक्षण समिती, कॉर्पोरेशन.
शिक्षण समिती नाही सांगितलं मी, शिक्षण तज्ज्ञांनी.
आणि नाही, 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 आम्ही जांभेकर नाही.
जांभेकर 20-21 आहे, आता कसं आहे?
हे जेव्हा घडलं ना, हे जेव्हा घडलं तेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, आम्ही त्यालाही विरोध, असं नाहीये की महापालिकेत प्रशासकांचा कारभार होता म्हणून.
त्यावेळेला झालं मला माहिती नाही, पण जी काय माहिती घेतली त्यावेळेला तो पब्लिक डोमेनमध्ये टाकलं होतं, पुष्कळ चर्चा झाल्या होत्या, भरपूर चर्चा झाल्या होत्या.
हो सर, आणि सर भरपूर चर्चा झाली नाही,
त्यावेळेला आता चिन्मय नाटकामध्ये बिझी असतील, आम्हाला माहिती नाही.
मग आम्ही कुठं बोलणार आहे सर?
नाही, म्हणतात मला माहिती नाही.
सर, तेव्हा
यांनी विरोध केला, तुम्हाला माहिती नाही, आता काय करणार?
नाही, नाही, त्या 17 सालापासून नाही, असं आहे नाही, असं नाहीये मॅडम.
आता प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन तर आम्ही सांगू शकत नाही की याला विरोध केला किंवा पाठिंबा दिला.
सर, 17 सालापासून आम्ही विरोध करतोच आहोत त्याला.
आपण कुठं बोलणार आहे देसाई तुम्हीच मांडलं होतं.
जेव्हा पॉलिसी आली तेव्हा उद्धव ठाकरेंना आणि आदित्य ठाकरेंना भेटून आम्ही सांगितलं.
सरांना माहिती
चांगली गोष्ट आहे, तुम्ही ते नजरेला आणून दिला असेल, मी त्याच्याबद्दल आता भाष्य करू शकत नाही कारण तो राजकीय हे आहे. त्यानंतर तुम्ही तुमचे मत सांगितलं, तुमचा विरोध सांगितला, तुमचं हे सगळं सांगितलं. ह्या सगळ्या चर्चेमधून म्हणा किंवा घुसमटीमधून घुसळणीमधून महापालिकेने शेवटी करायचा निर्णय घेतला.
हा, आम्ही तुमच्यासमोर आता मांडतो सर की तेव्हा तो निर्णय घेतला नाही, तेव्हा तुम्ही तो निर्णय घेतला असेल.
ठीक आहे, ते झालं. हा, ठीक आहे, म्हणजे सांगितलं मी तुम्हाला. तेव्हा ह्या सगळ्या प्रक्रियेतून, म्हणजे ह्या सगळ्या प्रक्रियेमधनं हे गेलेलं आहे.
आम्ही तुम्हाला अशी नाही, नाही, आम्ही असं म्हणतो सर.
म्हणजे आपली मतं त्यावेळची अजून कुणी कुणी घेतली असतील मला माहिती नाही, कारण त्यावेळच्या गोष्टी आता मला सगळ्या सांगता येणं कठीण आहे. पण त्या प्रक्रियेमधनं सगळं हे झालेलं आहे आणि प्रक्रियेनंतर फायनली अंतिम निर्णय घेतलेला आहे महापालिकेने त्यावेळेला.
नाही, सर, आमचं असं म्हणणं आहे की तेव्हा समजा तो निर्णय झाला, आम्हाला तो चूक वाटतो, तुम्हाला बरोबर वाटतो, ठीक आहे.
नाही, नाही, एक मिनिट, एक मिनिट. चूक वाटतो, बरोबर वाटतो हा प्रश्न नाही आहे. जो धोरण आहे त्याची अंमलबजावणी करणं प्रशासनाचं काम आहे.
नाही, आम्ही तुम्हाला असं विचारतो, आम्ही तुमच्या सदसद विवेकाला असं आवाहन करतोय की तुमच्याकडे सर अजून 2 महिने महानगरपालिकेचे आहे, तुम्ही निवृत्त होण्याआधी मराठी शाळांच्यासाठी हा एक योग्य निर्णय घ्यावा अशी आमची तुम्हाला विनंती आहे.
विनंती आहे ते नोंद घ्या.
आमची विनंती आहे. म्हणजे आम्ही याच्या पलीकडे तुम्ही म्हणलात महापालिकेने काय करावं तुम्ही सांगू, आम्ही नागरिक आहोत सर, आम्ही तुम्हाला सांगणारच. तुम्ही सत्तेत आहात कधी सांगणार, तुम्ही निवृत्त झालात की कधी सुद्धा सांगणार, मग कदाचित ढाकळेंना जास्त सांगणार, ते जास्त शक्तिशाली होतील तोपर्यंत.